आज लासूर येथील काही नागरिकांना एसबीआय बँकेच्या नावाने एक APK file link प्राप्त झाली. अनेकांनी ती लिंक तत्काळ डिलीट केली, मात्र एका व्यक्तीने ती फाईल उघडल्यामुळेच त्यांचे व्हॉट्सअप खाते हॅक झाले आहे. एबीआय बँकेच्या नावाखाली आलेल्या या लिंकमध्ये ग्राहकांची फसवणूक करण्याचा प्रयत्न करण्यात आला. संबंधित APK file उघडताच हॅकर्सना खातेधारकाची माहिती मिळते, ज्यामुळे त्यांच्या वैयक्तिक खात्यावर हल्ला होतो. या घटनेत एका व्यक्तीचे व्हॉट्सअप खाते हॅक झाले असून त्यांचा गैरवापर होण्याची शक्यता वर्तवली जाते. सायबर फसवणुकीच्या घटना वाढत असून नागरिकांनी अनोळखी लिंक किंवा APK files download किंवा उघडण्यापासून सावध राहावे. असे प्रकार लक्षात आल्यास सायबर क्राईम सेल किंवा पोलिसांना तात्काळ कळवावे. घटनेची माहिती स्थानिक पोलिसांना देण्यात आली असून सायबर विभाग हॅकर्सचा शोध घेण्यासाठी तपास सुरू आहे. नागरिकांनी कोणत्याही प्रकारच्या फसवणुकीपासून सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे.